मावळ MIDCतल्या 2500 एकर जमिनीचा विषय असेल, हा
मावडी कपगावचे 2400 एकर जमीन
2400 एकर जमिनीचा विषय आपण लावतो ना. MIDC ला दिली, उद्योग येणार आणि डिनोटिफाय करून शेतकऱ्यांना जमीन बागायतीची जमीन होती म्हणून आपण ती सोडली. शेवटी सरकार कोणासाठी आहे? कुठलाही प्रकल्प जनतेच्या डोक्यावर आम्ही लादणार नाही. जनतेच्या संमतीनेच आम्ही कुठलाही प्रकल्प पुढे नेणार. नागपूर मुंबई समृद्धीचं आपल्याला उदाहरण माहित आहे. त्यामध्ये देखील लोकांचा सुरुवातीला विरोध होता. आम्ही सांगितलं तुम्ही मान्यता दिल्याशिवाय आम्ही प्रकल्प करणार नाही, पण त्यांनी स्वतः त्याला मान्यता दिली. नागपूर समृद्धी मुंबई एक्सप्रेस आपण चालू केला. आणि या ठिकाणी खरं म्हणजे सामान्यांच्या प्रश्नांची तड लागावी म्हणून विजय बापूंनी खूप कष्ट घेतले. तसा कष्टाळू माणूस आहे, पण कधी कधी रागावतो आणि कधी कधी कोणाकोणाला घाम पडतो. आणि सगळी कामं झाली तेव्हा इथले आमदार काय करत होते? काय करत होते? तर पकडत होते. पुरंदरचं आंतरराष्ट्रीय विमानतळ हे तर पुरंदर हवेलीच्या विकासाची झेप ठरणार आहे. विमानतळासाठी शेतकऱ्यांना विश्वासात घेतलं जाईल. कुणालाही जोर जबरदस्तीने तयार केलं जाणार नाही. हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे. कुणाचंही नुकसान होऊ दिलं जाणार नाही. पुरंदर लॉजिस्टिक हब करायचा आहे, त्यासाठी 2500 कोटींची तरतूद आपण केली आहे. शेवटी डेव्हलपमेंट पाहिजे, लोकांना काम पाहिजे, रोजगार पाहिजे, तर उद्योगही पाहिजे. आणि म्हणून या विमानतळामुळे आपल्याला फायदा होणार आहे. कार्गोमुळे कुठल्या कुठल्या गावांना, हवेली, दौंड, चाकण, मुळशी, मावळ, बारामती, इंदापूर या परिसरातील फुल उत्पादक, फळ उत्पादक शेतकऱ्यांना आपला माल एक्सपोर्ट करता येईल, त्या मालाला चांगला भाव मिळेल, व्हॅल्यू एडिशन होईल आणि त्याचा फायदा शेतकऱ्यांना होईल. आणि या ठिकाणी देखील मोठी गुंतवणूक, हजारो रोजगार येतील. आणि यामध्ये देखील मी आपल्याला सांगतो, स्थानिकांनाच यामध्ये प्राधान्य दिलं जाईल.
शेवटी स्थानिक आपल्यासाठी महत्वाचं आहे आणि म्हणून या परिसरावर बसलेला दुष्काळाचा शिक्का आपल्याला पुसायचा आहे. शेतकऱ्यांचा पिंड असलेले विजय बापू स्वतः इंजिनियर आहेत. त्यांच्यासारखा हुशार आमदार, अभ्यासू आमदार तुम्ही एकदा निवडून दिलेला, दोन वेळा, आणि मधला थोडा गॅप दिलाय, नाही आता त्यांचा चोकर मारला असता आपण. पण आता हॅट्रिक मात्र त्यांची आपल्याला करायची आहे आणि त्यांना विधानसभेत पाठवायचं आहे. मला विश्वास आहे 100 नाही, तुमच्या उपस्थितीवरून 110% विजय बापूंचा विजय पक्का आहे. विजय बापूच्या पाठीला माती लावण्यासाठी अनेक जण देव पाण्यात बुडून बसले, पण त्यांना दूर करायची ताकद तुमच्या हातात आहे, तुमच्या हातात आहे. आणि म्हणून आज मी आपल्याला एवढं सांगतो, मराठीचा स्वाभिमान आणि पुरंदरचा दिमाग डोळ्यासमोर ठेवून विजय बापूंना आपण मतदान करा, कारण हा स्वाभिमानी आहे. तुम्हाला खरं म्हणजे त्यांच्याकडे जावं लागणार नाही, ते तुमच्याकडे येतील, तुमचं काम करतील, तुम्हाला मदत करतील, या पुरंदर हवेलीचा विकास करतील. आता धनुष्यबाणाला पर्याय नाही, धनुष्यबाणाशिवाय चक्रव्यूह भेदता येत नाही आणि म्हणून धनुष्यबाण विजय बापूच्या हातात आपण दिला आहे. आले किती गेले किती, पण बापू सारखं नेतृत्व मिळणार नाही, हे मी आपल्याला सांगतो. बापूंकडे विकासाची दृष्टी आहे. नुसतं आमदार म्हणून फक्त काही मतदारसंघातली छोटी मोठी कामं करून भागत नाही, त्याला पुढचे 20-25 वर्ष या मतदारसंघामध्ये विकास झाला पाहिजे आणि हे आपलं सरकार विकासाभिमुख आहे. आज आपण पाहतोय महाविकास आघाडीचं सरकार 2.5 वर्ष काय केलं? सगळ्या कामांना स्टे, कोस्टलला स्टे, जलयुक्त शिवारला स्टे, अटल सेतूला स्टे, समृद्धीला स्टे, पाणी योजनांना स्टे. काय केलं? आता म्हणतात आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर आम्ही हे बंद करू, ते बंद करू, अमका प्रकल्प बंद करू, तमका प्रकल्प काय चालू करणार ते सांगा. सरकारचं राज्यकर्त्याचं काम काय? अगोदरच्या सरकारने चालू केलेली कामं जर लोकहिताची असतील तर ती चालू ठेवली पाहिजे. आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर त्यांनी बंद पाडलेली कामं सगळी चालू केली, सगळी चालू केली. आज एकीकडे विकास होतोय, आज आपण पाहतोय पुण्यामध्ये देखील आपण पाहतोय मेट्रोची कामं होत आहेत, अनेक विकासाची कामं, वाहतूक कोंडी दूर करण्याची कामं, पाणी योजना. तुम्हाला मी सांगतो, 4-2.5 वर्षात मागच्या सिंचन प्रकल्प फक्त 4 मान्य झाले आणि आपल्या महायुतीच्या सरकारमध्ये 124 प्रकल्प आपण मान्यता दिली. लाखो हेक्टर जमीन त्याच्यामध्ये पाणी ओलिताखाली येणार, शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आनंद मिळणार, शेतकऱ्यांना फायदा होणार, ही कामं केली पाहिजे. आज सगळ्या कामामध्ये कोडा, जलयुक्त शिवार बंद. शेतकऱ्यांना आपल्या सरकारमध्ये विकास एकीकडे, कल्याणकारी योजना दुसरीकडे. शेतकऱ्यांना शेतकरी सन्मान योजना आम्ही दिली, 12,000 रुपये, 6,000 केंद्राचे मोदी साहेबांचे, 6,000 आपले, 12,000, 1 रुपयात पीक विमा योजना. आज मी आपल्याला सांगतो, माझ्या लाडक्या बहिणी इकडे आहे, किती लोकांच्या खात्यात पैसे जमा झाले, किती फॉर्म भरले?
78,000 पुरंदरमध्ये, 41,000 हवेलीमध्ये, 1,10,000.
या सगळ्यांच्या खात्यात पैसे आले. आता ज्यांच्या खात्यात पैसे नाही आले त्यांच्याही खात्यात पैसे भरण्याचं काम एकनाथ शिंदे केल्याशिवाय राहणार नाही. 78 आणि 41 किती झाले? 1,10,000. 1,10,000 आमच्या लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे आले. आता आमचे भाऊजी, त्यांचे मालक 110, 1,10,000, 1,20,000, 2,20,000. माझ्या लाडक्या बहिणींना मात्र माझी विनंती आहे, यावेळेस मात्र आमच्या भाऊजींना पण तुम्ही गळ घालायची की लाडक्या भावाने योजना दिली, यावेळेस लाडक्या भावाला सगळी मतं देऊन टाकूया.